जय जय जगदंबे श्री अम्बे रेणुके कल्पकदंबे जय जय जगदंबे अनुपम स्वरूप. श्री ओम तुळजाभवानी देतापाणि महिमातो धियायं च पूर्वपादो सविश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि पादयोः पाद्यं समर्पयामि. देवताभ्यो नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यण्डयाचमनीयं समर्पयामि. मलापकर्षस्नानं समर्पयामि. ओम पंचानद्याः सरस्वती स्रोतसा सरस्वती देशे भवत्सर्व.
ओंकार माग आहे मी.
ओम दधिकरावनो अकारिकञ्जिष्णो रश्मतपादिनः सुरभिनो मुख पातारितय मधुक्षरण् सिन्धवः माधवीर्नः सिन्धवौकदीः मधुनकमुतो खसो मधुमत्पार्थोगित मधुयौ रसनापितमन्वाण्डो वनस्पतिर्मधमाम तुझा माधवीरव भुवन्तनः पंचां शुद्धो शुद्ध पुनः पाणी शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
ओंकार ओंकार गेल. ए ओंकार, जरा मागे की.
देवता नमः. अक्षता व्हायच्या देवीला अक्षता व्हायच्या वस्त्र वस्त्रात यज्ञोपवीत अक्षतां समर्पयामि. विलेपनार्थे पुनः हळदी कुंकू व्हायचं. आपण हळदी कुंकू व्हायचं. ओम हिरवभोगैः परिजितिबाहुञ्जयाय हेतिमणिपादमाना हस्तग्न विश्वा कुङ्कुमं दिव्यम् अतिरिक्तं सुशोभितं कुङ्कुमेनार्थे ग्रहान् परमेश्वरीं माल्यजादिनि सुगन्धिमालयत्याधीनमय प्रभो मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रत्यगृह्यतं. कालोद्भव पूजार्थे पुष्पं समर्पये. ओम उद्बत्ती द्यायची.
ओम धूरसि धूर्बधूर्बन्धं धूर्बतैञ्जोस्मान् धूर्बतितं धूर्बजमयं धूर्बामः देवानामस्य वर्णितमग्गो सस्नितमं पप्रितमं जुष्टतं देवहूतमं धूपमग्रहप्यमि स्थापित दीपं दर्शयामि. नैवेद्यार्थं शतः याचा नैवेद्य दाखवायचा. दोन पाणी फिरवून प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समस्त ब्रह्मणे नमः. मध्येपणे पुनर्नैवेद्यं प्राण अपान व्यान उदान तीन वेळा पाणी खाली सोडून उत्तरापोषं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. क्रोधवर्धनार्थे चंदन मुखवासार्थे पूगीफलं तांबूलं सुवर्णपार्थे दक्षिणां समर्पयामि. या नारळाची पाणी सोडून द्यायचं. ओम जाहा फली निर्जापला पुपाजाच पुपिनीः बृहस्पती प्रसूस्तासनमो इंचंत बग्गुहसं नारिकेल फलं समर्पयामि. नमस्कार करायचा. विद्युद्दाम समप्रभां मृगपतिस्कन्दस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविलसदस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदासकेटविशिखां चापं गुणं तर्जनीं बिभ्राणां मण्डलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रं
रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो. इतर वेळी देखील येतो आम्ही, पण अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं ह्या वर्षी एक साकड घातली की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर ह्या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचा संपूर्ण रद्द करण्यात आला आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय जे पूरग्रस्त आहेत, ज्यांनी ज्यांना ज्यांची मोठ्या प्रमाणात ती पशुहानी झाली, काही ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, ह्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी. आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सगळ्या हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने एक स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी. कारण हे बोलत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठं संकट आलंय, निर्माण झालं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यातनं त्यांना जास्तीत जास्त शक्ती द्यावी आणि आशीर्वाद तर आपण कोणी देऊ शकत नाही, पण निश्चितपणे आपल्या मदतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना मदत करणं एवढंच एक आपलं कर्तव्य समजून प्रत्येकाने ज्याला त्याला आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे काय होईल फुल फुलाची पाकळी सरळ हाताने मदत करावी एवढं या प्रसंगी विनम्रपणे सर्व केवळ या जिल्ह्याच्या नाही तर सर्व देशातल्या लोकांना, या महाराष्ट्रातल्या लोकांना, सर्वांना विनम्र आवाहन करतो. आणि अशा प्रसंगाला आज दुर्दैवाने त्यांना सामोरे जावं लागलं. उद्या हे संकट देवाच्या कृपेने कोणावरही येऊ नये, पण असं जेव्हा संकट जेव्हा निर्माण होतं त्यावेळेस एक संघ आपलं कर्तव्य म्हणून आपण सर्वांनी, जसं आपण त्यांच्या जर ठिकाणी असतो तर आपल्याला सुद्धा एक अपेक्षा असते की अडचणीच्या काळात आपल्याला कोणीतरी मदतीचा हात द्यावा. त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सरळ हाताने मदत करावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज दसऱ्याच्या विजयदशमीच्या आपल्या सर्वांना जरी एक दोन दिवस म्हणजे उद्या एक दोन दिवस असले तरी आजच आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्त जास्तीत जास्त आपल्या सर्वांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी, जास्तीत जास्त आपलं कुटुंब सुखात राहावं, त्यांचं जास्तीत जास्त प्रगती, फार मोठे जे तरुण आहेत मोठ्या प्रमाणावरती ते मोठं त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी उच्चांक गाठलं पाहिजे. आणि त्याकरता कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत जी जी म्हणून काय माझ्याकडनं आपल्याला अपेक्षा असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर काय जे असेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्याला वचन देतो. नेहमीप्रमाणे मी ते करत आलोय. आमच्या घराण्याचं केवळ वारसा मी सांगत नाही, पण ह्या घराण्यात जन्माला आल्यानंतर मी स्वतःला कधी कधी असं वाटतं की माझ्या ठिकाणी दुसरं कोणी जन्माला आलं असतं. ईश्वर कृपेने मागच्या जन्मी थोडीफार जास्त पुण्य माझ्या हातून घडली असावी की एवढ्या मोठ्या घराण्यात जन्माला याचा मला माझा योग आला. आणि माझं मी कर्तव्य समजतो की ह्या संपूर्ण अडचणीच्या काळात माझ्या परीने तर आम्ही करणारच. आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो आणि मनापासून ज्या ज्या लोकांना त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यांना त्यांचे जीवाभावाचे घरातले कुटुंबातले काय जे त्यांना त्यांचं गमवावं लागलं, देव त्यांना या संकटाला सामोरे जाण्याचं सामर्थ्य देवाने द्यावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना सर्वांनाच आपल्या सर्वांना मनापासून आपल्या भावी वाटचालीकरता शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे.